असल्यामुळं ह्याचा दरसुद्धा आम्हाला 250 रुपये प्रति किलोप्रमाणे, म्हणजे एक आंबा आपला सोलापूरच्या आपल्या आंबा महोत्सवामध्ये 750 रुपयेला पर पीस आपला आंबा विकला गेला होता. याही वर्षी सोलापूरमध्ये खूप जे ग्राहक आहेत त्यांचे खूप फोन येत आहेत, मेसेज येत आहेत, आम्हाला आपल्या बागेतला आंबा हवा आहे. आता आमचं हार्वेस्टिंग चालू आहे.
मंडळी नमस्कार. सध्या फळांचा राजा आंबा हा बाजारामध्ये चांगला भाव खातोय आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे आंबे बाजारामध्ये विक्रीला दाखल होत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोकणातल्या आंब्यांना, रत्नागिरीकडच्या आंब्यांना जास्त मागणी असते. यामध्ये केशर आंबा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी भाव खात असतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता वेगळी किमया करण्याचं काम पश्चिम महाराष्ट्रामधील काही शेतकरी त्या ठिकाणी करायला लागले. कोकणामध्ये जे आंबे पिकतात ते आंबे आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील अरण गावामध्ये त्या ठिकाणी पिकायला लागले. माझ्यासोबत अरण गावातील, ज्या अरण गावामध्ये संत सावतामाळींच्या पदस्पर्शाने ते अरणगाव पुण्य झालं, ते अरणगाव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालं, अशा अरण गावातील दत्तात्रय घाडगे नावाचे एक वयस्कर शेतकरी, सेवानिवृत्त शेतकरी माझ्यासोबत आहे आणि यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये वेगळी किमया केली. होमिओपॅथिक आंब्याची लागवड त्या ठिकाणी केली. आंब्याला ज्याप्रमाणे माणसांना होमिओपॅथिक गोळ्यांची ट्रीटमेंटने माणूस चांगला होतो, त्याप्रमाणे आंब्याला होमिओपॅथिकच्या गोळ्यांची ट्रीटमेंट दिली आणि होमिओपॅथिक पद्धतीने त्या ठिकाणी आंबे बाग त्या ठिकाणी फुलवण्याचं काम दत्तात्रय घाडगे या वयोवृद्ध एका सेवानिवृत्त शेतकऱ्याने या ठिकाणी मंडळी केली. घाडगे काकांनी आपल्या आंबा बागेमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे आंबे निर्माण करण्याचे प्रयोग त्या ठिकाणी केले. मी ज्या आंबा बागेपाशी उभा आहे आणि हा जो आंबा आपण बघताय, या आंब्याचं नाव मंडळी शरद मँगो नाव आहे. देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्रजी पवार यांनी शेतकऱ्यांना मोठं आधार दिल्यामुळे शेतकरी जगला खरं आहे. त्यामुळे त्यांची प्रेरणा घेऊन, पवारसाहेबांची प्रेरणा घेऊन दत्तात्रय घाडगे काकांनी चक्क आंब्यालाच त्या ठिकाणी शरद मँगो नाव दिलं. आणि हा शरद मँगो मंडळी असा आहे, या आंब्याचं वजन तब्बल 3 किलो वजन भरते. एका सिंगल आंब्याचं वजन मंडळी 3 किलो भरते. त्यामुळे 500 ते 600 रुपये किलोला हा एक सिंगल आंबा 3 किलोचा त्या ठिकाणी विकला जातोय. शरद मँगो नावाचं पेटंट नेमकं काय आहे आणि आंब्याला शरद नाव देण्याची किमया, शरद नाव देण्याची प्रेरणा नेमकी दत्तात्रय घाडगे काकांना कशी मिळाली आणि आंब्याला होमिओपॅथी ट्रीटमेंट केल्यानंतर आंब्याचा गोडी, आंब्याचा रस त्या ठिकाणी चवदार कसा बनतो, ही सगळी माहिती आंबा उत्पादक असणारे वयोवृद्ध ज्येष्ठ शेतकरी जे आज आंबा बागेमध्ये भरघोस उत्पन्न घेऊन तरुणांना लाजवत आहे, असे दत्तात्रय घाडगे काका यांच्याकडनं आपण सगळी माहिती जाणून घेत आहोत.
नमस्ते शेतकरी मित्रांनो, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी म्हणणारे सावता महाराज, ज्यांच्या संजीवन समाधीच्या पावनभूमीमध्ये त्यांच्या जन्मगावी ही बाग सावता महाराज आंबा बाग या नावानं आपण विकसित केलेली आहे. या सध्या जी आपण ज्या बागेत उभा आहोत या बागेमध्ये 2000 झाडांची आपण लागण केलेली आहे. डिसेंबर 2018ला त्याची लागण झालेली आहे आणि या बागेमध्ये 16 विविध जातीचे आंबे आपण लागण केलेले आहेत, ज्याच्यामध्ये केशर आंबा जो आहे तो सगळ्यात जास्त आंबा केशरचा आपण ठेवलाय, कारण मार्केटमध्ये चालणारा तो आंबा आहे.
बरं बरं
आणि मग आपण काम करत असताना आपल्या बागेमध्ये जो आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे तो शरद आंबा, ज्याचं नाव आम्ही ठेवलेलं आहे. गेल्या वर्षी 15 मेला आमचा सोलापूरला आंबा महोत्सव झाला.
बरं
त्या आंबा महोत्सवामध्ये ह्या आंब्याची आम्ही तिथं घेऊन गेलो असताना बारामती कृषी विज्ञान केंद्राचे जे शास्त्रज्ञ आम्ही बोलवले होते त्यांनी हे आंबा बघितला आणि मग ह्या नेटवर त्यांनी सर्च केला आणि ह्या जातीचा, ह्या प्रजातीचा आंबा त्यांना जगामध्ये कुठंही आढळला नाही.
बरं
आणि मग त्या शास्त्रज्ञांना आम्ही विचारून त्यांची कन्सेंट घेऊ, कारण 1992 साली ज्या शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना फळबाग लागवड योजना महाराष्ट्रात पहिल्यांदा सुरू केली, शेतकऱ्यांच्यासाठी जे जे काम त्यांना अपेक्षित होतं किंवा शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी जे काम त्यांनी केलं त्यातून उतराई होण्यासाठी म्हणून ह्या आंब्याचं नाव त्यांच्या परवानगीनं गेल्या वर्षी 15 मेला आम्ही शरद आंबा हा नाव ठेवलेला आहे.
शरद मँगो. बरं, किती झाड आहे सध्या ही?
आज ह्या जातीचे आपल्याकडं मातृवृक्ष म्हणून आपण 7 झाडं आपल्याकडं तयार झालेली आहेत.
बरं
आणि आता ह्याच्यापासून आम्ही भविष्यात म्हणजे गेल्या वर्षी आम्ही त्यावेळेला ह्याचे छाटणी करत असताना जवळजवळ 5-1 हजार कलमं आमची तयार आहेत आत्तासुद्धा ह्या शरद आंब्याची.
बरं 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 बरं.
आणि दुसरी एक व्हरायटी जी आहे ती सावता आंबा म्हणून आहे.
याचं शरद मँगोचं कसं वैशिष्ट्य आहे?
ह्या याच्यामध्ये कोय छोटी आहे, रस खूप चांगला आहे आणि कोय लहान असल्यामुळं त्याचा रस आहे.
बरं बरं.
3 किलोचा आंबा एका कुटुंबाला संपत नाही, पण आमचा उद्देश आहे असा की भविष्यात आपला शेतकरी हा प्रक्रिया उद्योगामध्ये आला पाहिजे.
गाभा भरपूर असेल. बरं.
भविष्यात ह्या झाडांची लागण जास्त करून आपण ह्याचा पल्प करायचा आणि त्याची म्हणजे प्रक्रिया उद्योगात जाऊन ह्याचा शेतकऱ्यांच्याकडूनच हे आंबे घेऊन त्याचा ह्याची साल साधारणपणे केशरला जी साल आहे त्याच्यापेक्षा थोडीशी जाड का साल आहे ह्याची, पण चवीला खूप चांगला आहे.
साल वगैरे कशी आहे? हां, बर बर बर.
पल्प जास्त असल्यामुळं, रस जास्त असल्यामुळं गोडी केशरच्या तुलनेत कमी आहे, हापूसच्या तुलनेत कमी आहे, पण चवीला फार चांगला आहे.
मग एका झाडाला किती माल लागतो साधारण?
एका झाडाला साधारणपणे तिसऱ्या वर्षी आम्हाला 70, 50, 40 अशा पद्धतीनं माल आहे.
बर.
ह्या वर्षी दुष्काळी परिस्थिती आहे.
हां.
4 महिने झालं पाण्याचा खूप स्ट्रेसमध्ये बाग आहे आमची आणि टेम्परेचर सरासरी 44, 43, 44 असल्यामुळं ह्याचा ज्याला म्हणतो माल फुगणं म्हणतो, पाण्याची कमतरता आहे, दुष्काळी परिस्थिती आहे, त्यामुळं जे वजन वाढायला पाहिजे, याचं माल फुगायला पाहिजे तो थोडा कमी आहे.
हो हो.
पण ठीक आहे, निसर्ग आहे, हे जे चक्र आहे त्याचं ते आता ह्या वर्षी अपेक्षा आहे, आशा आहे पाऊस पडेल.
पाणी जर राहिलं असतं व्यवस्थित, याला मिळालं असतं, खत पाणी व्यवस्थित झालं असतं, किती माल लागला असता मग?
हो हो. एका झाडाला सरासरी 100 आंबे लागले असते.
100 आंबा.
हो, 100 गुणिले 300 म्हणजे नाही, हा एक आंबा हा 250-300 रुपयाला गेला गेल्या वर्षी.
हां, मग 300 रुपयाला जातो मार्केटला. किलो किलो किलो, हां, किलो. हां
एक आंब्याचं वजन 3 किलो म्हणलं तर 250 रुपयेनं 750 रुपयाला पर पीस गेला आमचा.
हां. बरं, 750 रुपयाला.
हो, म्हणजे 210 किलो आंबा गेल्या वर्षी निघाला होता एका झाडाला, गुणिले 250 म्हणलं तर 52,000 रुपये एक झाडाचे आम्हाला मिळाले होते.
हां. बर बर.
जर एकरात ही 1000 झाडं बसली जातात हाय डेन्सिटीच्या पद्धतीनं, जर 1000 गुणिले 52 म्हणजे गणित केलं तर ते 52,000 गुणिले 1000 झाडं म्हणलं तर 5 कोटी रुपये एका एकरामध्ये उत्पन्न अपेक्षित आहे.
हं, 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 हं. 1000. 5 कोटी.
हो,
बर
अगदी 100 रुपयानं जरी म्हणलं तर 1 कोटी रुपये उत्पन्न तुम्हाला मिळू शकतंय.
बर.
100 रुपये किलोनं जरी आपण आंबा विकला तरी.
हां हां
शेतकरी जो आत्महत्या करतोय, आज परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्यांची संख्या प्रचंड प्रमाणात आहे आणि त्यामुळं शेतकरी आत्महत्येच्या विचारापर्यंत पोहोचतोय.
हां. हं, हं,
महाराष्ट्रात आपल्या आत्महत्या होत आहेत आणि त्या आत्महत्या रोखण्याचा मार्ग कदाचित ह्या सावता महाराज आंबा बागेतून जाईल असा आमचा अंदाज आहे.
हं.
कारण हा पायलट प्रोजेक्ट आम्ही इथं बनवतोय. आता बाजूला 1 एकर क्षेत्र, प्रश्न नाही.
प्रोजेक्ट तुमचा यशस्वी झाला. पवार साहेबांना तुम्ही आंबा दाखवला.
पवार साहेब आंबा, ह्याच आंब्याचं मागच्या 24 एप्रिलला ह्या आंब्याच्या पेटीचं उद्घाटन पवार साहेबांनी केलं.
साहेबांच्या हस्ते. बर.
खूप समाधानी झाले ते, एवढे मोठे आंबे बघून, एवढा मोठा त्याचा कलर असेल, साईज असेल, स्वाद असेल, पूर्ण पिवळसर होतो कलर ह्याचा.
हां. कलर कसा होतो शेवटी आता? बर बर बर.
हो, खूप छान कलर आहे.
आता रोपं तुम्ही तयार केली याची, रोपं कशी विक्री करताय?
हो, रोपं तयार केले ते. आता रोपं आम्ही ह्याचं पेटंट आपल्याला मिळवलेलं आहे, थोडासा खर्च झालेला आहे आणि आम्ही 5000 रोपं बनवले असताना आता आमच्याकडं विक्रीसाठी 1000च शिल्लक राहिलेले आहेत, कारण उन्हाळा आहे, बरीच ह्याच्यामध्ये मर झालेली आहे.
बर बर हो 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 हो.
पण भविष्यात आपण ह्याचं टिश्यू कल्चरमध्ये आपण जाऊन ह्या शेतकऱ्यांना परवडेल अशा किमतीत आपण ती रोपं देतोय.
हं. हं.
आता लागण साधारणपणे 12 बाय 5 वर केली तर 60 स्क्वेअर फूटमध्ये एक झाड बसतंय.
लागवड कशी करावं लागणार? हं. हं.
1000 स्क्वेअर फूटचा एक गुंठा जरी आपण म्हणलं तर साधारणपणे एका गुंठ्यात 12-14 झाडं बसू शकतात.
हं.
तुम्हाला साईडला किती मार्जिन ठेवताय त्याच्यावर पण आहे.
हं.
आणि मग एका एकरामध्ये 800 पासून 1200 पर्यंत झाडं तुम्ही बसवू शकता ह्याच्यामध्ये.
हं. इतर काय वैशिष्ट्य आहे अजून?
आता ह्याच्यामधलं सगळ्यात वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ह्याच्यामध्ये जर आपण प्रक्रिया उद्योगमध्ये गेलो तर ह्या एका आंब्याच्या रसामध्ये आज जे आम्हाला 700 रुपये मिळत आहेत ते 2000 रुपये त्या पल्पचं मिळतील ना आम्हाला.
हं. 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 बरोबर. हां.
त्याच्यामध्ये थोडं प्रक्रिया केली, भविष्यात होईल ते शेतकऱ्यांच्यासाठी.
हं. आता 2.5 किलो 3 किलोचा आंबा आहे, मग झाडावर टिकतो का? वजनाने खाली पडत नाही ना?
एक आहे निसर्ग, निसर्गाचं काम करतोय.
बर बर.
आपण ज्याला म्हणत नाही, मराठीत म्हण आहे, म्हशीला म्हशीची शिंग जड नसतात.
हं. हं, हं.
तुम्ही पंढरपूरचे आहेत, पंढरपूरच्या म्हशी ज्या आपण बघत असतो त्याची शिंग किती आहे.
हो. बरोबर. हां हां.
निसर्गाचा नियम आहे. आता आपण झाडावर बघू शकता ना, हे त्याचा जो देठ आहे, त्याचा ज्या फांदीपासून निघालेला आहे, हे देठ त्याचं इतकी ताकद त्याच्यामध्ये ठेवली जाते.
हं. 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 हं, हं. हं.
त्यामुळं एवढं प्रचंड वादळ आलं, आमच्या बागेत एकही आंबा वादळामुळं पडलेला नाही.
हं. आता याला ट्रीटमेंट कुठली करता तुम्ही?
आणि आता ह्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला जे आहे ते ज्या वेळेला आपण आंबा फ्लॉवरिंगला येतो त्यावेळेला होमिओपॅथीच्या औषधाचा स्प्रे घेतो, त्याचे ड्रीपमधनं सोडतो.
हां हां हां. बर. रासायनिक काहीच वापरत नाही?
अजिबात नाही. गेल्या 6 वर्षापासून 5 वर्षापासून ह्या बागेला कुठलंही रासायनिक खत नाही.
बर.
ज्याला म्हणून युरिया असेल, सुपरफॉस्फेट असेल, सल्फेट असेल, जे असेल ते त्याच्यामध्ये नाही.
हं, हं.
आम्ही लिंबोळी पेंड वापरतो, कोंबडीचं खत वापरतो.
हं.
त्याच्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये मंचरला एक अभ्युदय बायोटेक कंपनी होती, त्यांचे वापरतो खतं.
बर.
बारामतीला कृषी विज्ञान केंद्र जे आहे KVK Baramati, त्यांच्याकडची काय खतं आपण घेतो.
हं, हं. हं.
आणि मग ह्या ह्याच्यातनं होमिओपॅथीचं ज्याला स्प्रे केल्यानंतर ह्याच्यामध्ये फोटोसिंथेसायझेशन ज्याला म्हणू ते खूप चांगलं होतं.
हं.
झाड निरोगी राहतं आणि निरोगी झाडाची फळं निरोगीच येतात.
हं. हं.
जसं आपण म्हणत नाही का, सुदृढ माता सुदृढ बालक, त्या पद्धतीनं जर हे झाड निरोगी आपण ठेवलं, त्याची थोडी काळजी घेतली, कारण जो खर्च तुम्ही रासायनिकमध्ये करता त्याच्या 30% खर्च ह्याच्यामध्ये आम्हाला येतो होमिओपॅथी म्हणजे 70% खर्च वाचवला आम्ही आणि उत्पन्नात आपली खूप मोठी भर किंवा वाढ आपण केलेली आहे.
हो. बरोबर. हं. बर. बर. हं.
शेतकऱ्यांना हेच आमचं सांगणं आहे की तुम्ही रासायनिकच्या पाठीमागं न लागता, ह्या झाडाचं वय समजा 3 वर्षाचं आहे, 4 वर्षाचं आहे, किती याला लागतंय?
हं.
फार कमी लागतं. जमिनीमध्ये तुमचा सेंद्रिय कर्ब आपोआप राहतच असतो.
हं.
फक्त शेतकऱ्याची अडचण एक आहे की हे गवत तुम्ही रासायनिक फवारण्या घेता आणि मारून टाकता, आम्ही ते फक्त रोटून घेतो, त्याचं सेंद्रिय कर्ब तयार होतं, खतात रूपांतर होतं.
हं. होमिओपॅथिक ट्रीटमेंटला मग एकरी खर्च किती येतो?
एकरी साधारणपणे 17 ते 18 हजार रुपयाच्या आत खर्च होतो.
बर.
जो आपल्याला रासायनिकमध्ये गेलं तर 50,000 70,000 पर्यंत आपण खर्च करतो एकरी, तो 25,000च्या आत आपल्याला खर्च येतोय आणि त्यामुळं खर्चात बचत होते.
हं. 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 हं.
मनुष्यबळ कमी आहे, हे सगळं ऑटोमायझेशन केल्यासारखं आहे.
हं.
पाण्याचं ठिबक पद्धत केल्यामुळं आम्हाला माणसं पण मजूर पण कमी लागतात.
हं.
हार्वेस्टिंगच्या वेळेला आणि खतं घालताना मजूर लागतात. बाकी मग आम्ही नवरा बायको आमची शेती एवढी मोठी करतोय.
हं.
साधारण सगळी बाग आपली 10,000 आंब्याची आहे, 10,000 झाडं आहेत.
बर.
त्याच्यामध्ये मग 14 बाय 6 वरची 2,000 झाडं आहेत, 12 बाय 3 वरची 5,000 झाडं आहेत आणि 8 बाय 3 वरची 1,000 झाडं आहेत, 6 बाय 3 वरची 1,000 झाडं आहेत हे.
हं.
आणि आपल्या कंपाऊंडच्या कडेने, रोडच्या कडेने 1,000 चिंच आहे, त्याच्यामध्ये वड आहे, पिंपळ आहे, इतर वेगवेगळी 10,000 बाकीची झाडं आहेत.
इतर वेगळी झाडं. हं.
असा सगळा हा आमचा आहे. पॉलिनेशनसाठी आपण लिंबू लावलेला आहे, शेवगा लावलेला आहे, जांभळ लावलेला आहे.
हं. हं. त्याचा फायदा होतो बागेत.
अरे प्रश्न नाही. आज तुम्ही बघाल तर बागेत हे बघा, इथंच मोहळ बसलेलं आहे समोर, तुम्ही बघू शकताय, हे उठून गेलेलं आहे ते बघा, तिथं ते दाखवा, ते समोरचं तिथं आहे बघा त्या झाडाला, हां तिथं आता उठून गेलेलं आहे.
हां. हं.
आपण त्याही बाजूला जिथं मोहळ आहे तिथंही 2 मिनटं जाऊन येऊ, त्या मधमाशांचाही आपण त्या तुम्हाला बघता येईल.
म्हणजे आंबा बागेमध्ये फायदा होतो या सगळ्या झाडांना.
सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुमच्या बागेमध्ये मधमाशी नसेल तर ती बाग यशस्वी होत नाही.
चला इकडे. हां. हं. हां.
ह्या सगळ्याला महत्त्वाचं कारण जे आहे ते आपलं पॉलिनेशन.
हं. हं.
आणि हे पॉलिनेशन म्हणा, परागीकरण म्हणा, हे
एक मिनिट हा. पुढे जातो
परागीकरण जे आहे ते फक्त मधमाशा करू शकतात.
हां. बरं.
आणि म्हणून मग मधमाशी जगली तर आम्ही जगू, शेतकरी जगू, हा हिशोब आमचा आहे.
हं. हं. आता आंब्या बागेमध्ये ज्यावेळेस मोहर लागतो, मोहर बऱ्याच वेळा गळून पडतो, मग त्याकरता काय तुम्ही?
हो, आंबा ज्या वेळेला फ्लॉवरिंगच्या स्टेजला असतो किंवा ज्या वेळेला मोहर येत असतोय त्यावेळेला आम्ही ज्या त्याच्या अगोदरच्या फवारण्या घेतलेल्या असतात होमिओपॅथीच्या, त्याच्यामुळं ह्याचं फोटोसिंथेसायझेशन होतं.
हं. हं. हं.
सूर्यप्रकाशामध्ये अन्न तयार करायची प्रक्रिया एकदम चांगली होते आणि त्यामुळं जो मोहर आलेला आहे तो गळायचा प्रश्नच येत नाही.
हं. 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 बरं.
आता नुसता मोहर येऊन चालत नाही, त्याचं परागीकरण झालं पाहिजे, परागीभवन झालं पाहिजे. त्याच्यासाठी मधमाशा आमच्या ह्या शेवगा लावलेला आहे, आपण बघू शकता लिंबोणी आहे. मग त्या लिंबोणीच्या ह्याला वर्षभर फुलं असतात, त्याच्यावर मधमाशी कायम येते आणि मग हे सगळं आपल्याला बघू शकता आपण, मधमाशा आहेत सगळ्यामुळं आणि मग पॉलिनेशन चांगलं होतं. आज आता सर समजा हे झाड पलीकडचं आहे, त्याला किती आंबा आहे, खूप आंबा आहे बघण्यासारखा.
हां हां. शरद मँगो तुम्ही आता विकसित केला, पेटंट तुम्हाला मिळालं, मग आता पुढं वाढवत जाणार तुम्ही?
हो, मिळालेला आहे पेटंट. हो, आता हे जे आहे, आता थोडंसं शेतकरी आहे आपण, भांडवल आपल्याकडे कमी आहे, पण बरेच मोठमोठे लोक आपल्याशी अप्रोच झालेले आहेत त्या निमित्तानं.
कनेक्ट होत आहे. हां हां.
उदाहरणार्थ BVGचे
3 किलोचा आंबा तयार करताना लोक हसतील की 3 किलोचा आंबा कुठं असतो का?
वेड्यात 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 काढत होते.
हां
ज्या वेळेला मी आंबा विकायला गेलो त्यावेळेला पत्रकारच वेडावून गेले होते.
हां. बर बर.
त्यांनी डोक्यावर घेतला, ही पपई आहे का काय, शहाळा आहे का काय, हा आंबाच नाही, ह्या पद्धतीचं झालं होतं.
हां हां हां.
पण हो हो, प्रयोग यशस्वी झाला आपला आणि त्यामुळं
प्रयोग यशस्वी झाला तुमचा. तरुण मुलं जी शेती नको म्हणतात, तुम्ही सेवानिवृत्तीनंतरही शेती करताय, तरुण मुलं नको म्हणतात शेतीला, अशांना काय सल्ला देणार?
हो हो हो. नाही, एक आहे की आज जी परिस्थिती निर्माण केली गेलेली आहे, आपला तरुण खूप सकारात्मक आहे, पण त्याला एका वेगळ्या पद्धतीनं भरकटलं जात आहे.
हं, हं, हं.
जर तरुण शेतकऱ्यांनी, आम्ही तर म्हणेन 1 एकर शेती असेल आणि थोडं पाणी असेल तर त्याच्यामध्ये तुमचं एक कुटुंब, 5-6 माणसाचं कुटुंब अगदी निर्धास्तपणे, निर्भयपणे चांगल्या पद्धतीनं तुमच्या 2-3 वर्षात दारात गाडी असेल, तुमचा स्वतःचा बंगला असेल, किती अपेक्षा असतात शेतकऱ्यांच्या.
जगू शकतो. हं.
तुमची मुलं शिकलेली असतील चांगली.
तुम्ही ते सेवानिवृत्तीनंतर तुम्ही सगळं करून टाकताल.
वयाच्या 65व्या वर्षी मी शेतात पहिल्यांदा आलोय. त्यामुळं हे करत असताना आमच्या पुढे उद्देश हाच होता की ठीक आहे, नैराश्य तर सगळ्यांच्याच ह्याच्यात आहे, परिस्थिती सगळ्यांनाच आडवी येत असते, पण परिस्थितीशी झगडून त्याच्यावर मात करून पुढे जाणं हे शेतकऱ्याचं काम असतं.
हं.
धन्यवाद.
तर मंडळी, आपण पाहिलं शरद मँगो या आंब्याचे निर्माते दत्तात्रय घाडगे काका यांच्याकडे आंब्याची बाग आहे आणि त्या बागेमध्ये होमिओपॅथी ट्रीटमेंट करून त्यांनी आंबे फुलवले. त्यामधलाच एक प्रकारचा वेगळा आंबा म्हणजे शरद मँगो. 3 किलोच्या आसपास मंडळी याचं वजन गेले. या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्र पवार यांनीसुद्धा त्या ठिकाणी आंबा पाहिला. आंबा त्या ठिकाणी चवीला कसा आहे त्याची चवही पवार साहेबांनी घेतली आणि घाडगे काकांचं कौतुक त्यांनी केलं. शरद मँगोचं पेटेंट दत्तात्रय घाडगे काकांनी मिळवलं आहे. या शरद मँगो आंब्याची रोपं तयार करण्याचं काम आता दत्तात्रय घाडगे काका करताय आणि भविष्यात ही रोपं शेतकरी बांधवांच्या बांधावर शेतामध्ये पोचतील. दत्तात्रय घाडगे काकांचं म्हणणं आहे, माझा शेतकरी जगला पाहिजे. माझा शेतकरी जगता जगता माझा जो तरुण नोकरीच्या मागे पळतोय हा तरुणही त्या ठिकाणी शेतकरी म्हणून त्या ठिकाणी जगला पाहिजे. 1 एकर शेती असेल तर तरुणाला नोकरीची कुठलीही गरज नाही, असं आव्हान त्या ठिकाणी दत्तात्रय घाडगे काका करताय. कारण घाडगे काकांनी उतार वयामध्ये वयाच्या 65मध्येही आपल्या आंबेबागेमध्ये वेगळी किमया केली आणि शरद मँगोचं पेटंट त्या ठिकाणी मिळवलं.
मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जाता जाता एकच म्हणेन, मोडून पडला संसार जरी मोडला नाही कणा, पाठीवरती थाप ठेवून नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा, अशा पद्धतीचं आपलं काम आहे. पवार साहेबांची थाप आपल्या पाठीवर पडलेली आहे आणि त्यांची प्रेरणा घेऊन भविष्यात अजूनही नव्या उमेदीनं, नव्या जोमानं आपण कामाला लागलोय आणि काम करतोय. या निमित्तानं आम्ही अजून आपल्याला आवाहन करतो की आपण अवश्य एकदा आमच्या बागेला भेट द्या आणि तुमच्या मनामध्ये एक जरी झाड लावायचं डोक्यात आलं तर आम्ही म्हणेन सावता महाराजांची ही आंबा बाग यशस्वी झाली.
येस, यशस्वी झाले.
धन्यवाद.